नमस्कार, आज आपण बनवणार आहे चाईचा मोर. तर चला बघूया कसं. बघा, असा राहते चाईचा मोर. हा डोंगरामध्ये असतोय. हा आता आपण साफ करूया. बघा कसा साफ करायचा. हे आता असं आपण तोडून घेऊया सगळं. सगळे अशाच प्रकारचे आपण तोडतोय, बघू शकता तुम्ही. बघा, हे आपण आता साफ करून घेऊया. बघा, आता आपले सगळे झाले असे प्रकारचे. आपण सगळे असे हे दाणे काढून घेतले. आता आपण हे उकडायला टाकूया. बघा, आता साफ झाले. चला बघा, इथं पाणी गरम झाले. आता आपण हे उकडायला टाकतोय त्याच्यामध्ये. आता पूर्ण उकडी काढून घेऊ आपण त्याला. बघा, आता आपलं झालंय उकडून. बघा, हे असं दाबलं का, बघा हे दाबतंय. आता हे आपलं उकडलं. आता आपण काढून घेऊया. याच्यातलं पाणी सगळं आता आपण काढून टाकतोय. बघा, आता इथं आपण तीन पळ्या तेल घालतोय. आता तेल गरम झालं का आपण त्याच्यामध्ये 2-3 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरलेले ते टाकतोय. आता पूर्ण परतून घ्यायचा कांदा लाल होईपर्यंत. बघा, आता आपण याच्यामध्ये लसूण टाकतोय जाडसर कुटलेला. थोडा हलवून घेऊया आपण. आता त्याच्यात अर्धा चमचा आपण जिरे घालतोय. जिरे चांगले तडतडून द्यायचे. मग आपण अर्धा चमचा हळद घालतोय आणि 3 चमचे लाल तिखट आहे. पूर्ण हलवून घेऊया आपण. आणि ही भाजी आपण उकडली होती ना, तिचं पूर्ण पाणी काढून घेतलंय. आता ती त्याच्यामध्ये घालतोय आपण. आता पूर्ण हलवून घेऊया आपण. बघा, इथं आपण चवीनुसार मीठ घालतोय. इथं मी 1.5 चमचा मीठ घातलं. आता पूर्ण हलवून घेऊया.
बघा, आता आपण असंच 5-6 मिनटं हलवून घ्यायचं चांगलं. झाकण नाही ठेवायचं, असंच हलवून घ्यायचं आपण 4-5 मिनटं पूर्ण. असंच राहून द्यायचं बारीक गॅसवर. बघा, आता आपली भाजी 10-15 मिनटं आपण पूर्ण अशी हलवून घेतली, त्याच्यातलं पाणी निघून जाईपर्यंत. आता झाली आपली भाजी तयार.